कशासाठी आपण इथे आज आलेलो आहे की काल उद्धव बाळासाहेब ठाकरे इथे आले होते आणि त्यावेळेला शिवबंधन बांधून आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला. त्याचं कारण फार सोपं आहे की अनेक वर्ष अनेक पक्ष काम करत आले, पण आता ह्याच्यामध्ये जे सामंजस्य उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी दाखवलं की अगदी वेगवेगळे प्रवाह पक्ष एकत्र आणण्याचं काम त्यांनी केलं आणि महाराष्ट्राला एक नवीन दिशा दिली. फक्त असा पक्षीय विषय करून एकमेकाविरोधात वरचढ व्हायला बघणे हा एक विषय असतो आणि महाराष्ट्राच्या आणि देशाच्या दृष्टिकोनातून वेगवेगळे लोक, वेगवेगळ्या विचाराचे लोक सुद्धा एकत्र येऊन एक विचार निर्माण झाले आणि मला वाटतं हा महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी ही सर्वात चांगली गोष्ट उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी केलेली आहे. त्यांनी अत्यंत संयमाने इतके काही प्रसंग आले, इतका काही विरोध झाला, पण या सगळ्याला त्यांनी संयमाने आणि थंडपणे तोंड देऊन आपला पक्ष इतका वाढवला की आज महाराष्ट्रातला नंबर एक दोन पक्षामध्ये आहेत. आणि लीडर म्हणून एक महाराष्ट्राचे नेते झालेले आहेत ते. त्यामुळे हे सगळं बघत असताना आणि सिंधुदुर्गात सुद्धा मोठ्या प्रमाणात परिवर्तन घडवून आणलं त्यांनी. की राजन तेली असो, परशुराम उपरकर असो आणि असे अनेक लोक असो, त्यांनी एकत्र जोडले. पूर्वीचे ज्यांचे विचार वेगळे होते त्यांना एकत्र आणून या जिल्ह्याच्या विकासाला त्यांनी खरी गती दिलेली आहे. नाहीतर इथे काय चालायचं तुम्हाला माहितीच आहे. मी जेव्हा राजकारणात आलो तेव्हापासून संघर्षाचंच राजकारण झालं. काँग्रेस पक्षात मी होतो आणि तो मला सोडावा लागला, कारण हे लोक पक्षात आले.
तुम्हाला आठवत असेल की मी दोन तीन महिने आधीच सांगितलं होतं की हे काँग्रेस पक्षात यायला बघताय आणि तेव्हा माझ्यावर हल्ला झाला होता राजापूरला. असं आम्ही वक्तव्य केलं म्हणून आमच्यावर हल्ला त्यावेळचे इथले शिवसेनेतले नेते नारायण राणे यांच्या लोकांनी केला. दुर्दैवाने त्यातले बरेच लोक आपल्यातलेच होते, त्यांनी हल्ला केला म्हणून मला तेवढी तक्रार करता आली नाही, त्यांना सोडण्याचं काम मला करावं लागलं. आणि त्यानंतर मी कुठेच तसा नव्हतो, पण हे उदय सामंत आमच्या गावी आले, मोठा संमेलन झालं. त्यांनी म्हटलं तुम्ही आता मी मला तुम्ही पक्षात घेतलं, मला तुम्ही राजकारणात आणलं, तर आता तुम्ही आमच्यावर या आणि शिवसेनेत म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेत या, असं त्यांनी मला सांगितलं. तिथे बरेच लोक होते, सतीश सावंत वगैरे सगळे, आणि मी त्याला होकार दिलो आणि मुंबईला गेलो. पण हे अचानक गायब झाले, हे सगळे गुवाहाटीला गेले आणि काय चाललंय ते आपल्याला कळेना, कारण आपण काय त्या पक्षाच्या बाहेरच होतो. आणि तशा प्रकारे हे फसवा फसवीचं राजकारण तेव्हापासून सुरू झालं, आज मोठ्या प्रमाणात चालूच आहे. म्हणजे एकनाथ शिंदे यांचा पक्ष जो आहे, जो कोण कुठला असेल, त्यांच्या पक्षातला कुणालाच तिकीट देण्यात आलं नाही इकडे, त्यांनी बाहेरच्या लोकांना दिलं. आणि असे जवळजवळ सतरा लोक बाहेरून आणून त्यांनी तिकीट दिली आणि त्यांच्या पा पाठीमागे जे का लोक कार्यकर्ते काम करत होते त्यांना सगळ्यांना बाजूला टाकलं. आणि बरेच असं काय आहे म्हणजे रचनात्मक काम आमच्यासाठी तर त्यांनी काहीच केलं नाही. उदाहरणार्थ आम्ही एकच गोष्ट त्यांना मागितली होती की मच्छीमार आणि पर्यटन जेटी सिंधुदुर्गात प्रत्येक तालुक्यात बनवा. त्यांनी तर ते केलंच नाही. उलट राजकोटला मच्छीमार जेटी बनायची होती, तर राजकोटमध्ये त्यांनी अतिहट्टाने मोदीचा मोदीच्या हट्टाने असेल कदाचित राजकोटला शिवाजी महाराजांचा पुतळा उभा केला.